वास्तुशास्त्राचे हे 35 नियम तुम्हाला माहीत आहेत का? आपण जाणीवपूर्वक काही गोष्टी करत नसलो तरीही नकळतपणे आपण वास्तुदोषाला सामोरे जावं लागतं. आपण रोजची कामं अगदी सहज करत असतो, मात्र त्याचा नकारात्मक परिणाम आपल्या आयुष्यात होत असतो. पण तेच नकारात्मक परिणाम टाळण्यासाठी आपण काही वास्तू टिप्स पाहणार आहोत. नंबर 1, वास्तुशास्त्रानुसार प्रत्येक व्यक्तीने नेहमी पूर्व दिशेला बसून जेवण केल्याने जीवनात सुखप्राप्ती होते. नंबर 2, वास्तुशास्त्रानुसार स्वयंपाकघर नेहमी दक्षिण पूर्व दिशेला बनवावे. स्वयंपाकघर कधीही नैऋत्य, ईशान्य किंवा उत्तरेला बांधू नये. नंबर 3, घरासमोर कचऱ्याचा ढिगारा असेल, लागणारी सामग्री ठेवली असेल किंवा चिखल, घाण पाणी साठले असेल तर ते लगेच साफ करायला हवे. घरासमोर स्वच्छ जागा असणे कधीही चांगले. नंबर 4, घराच्या मुख्य दरवाजासमोर देवघर कधीही ठेवू नये. त्यामुळे देवाचे पावित्र्य भंग होते आणि आपल्याला पूजा केल्याचे फलप्राप्ती होत नाही. नंबर 5, घराच्या भिंतीवर असलेल्या घड्याळाचे काटे बंद पडू देऊ नये, नेहमी अखंड चालू ठेवावे. नंबर 6, वास्तूनुसार घड्याळे दिशा दाखवतात, म्हणूनच तुमच्या घरातील सर्व घड्याळे कार्यरत असावीत. थांबलेले सर्व घड्याळे काढून टाका, कारण हे विलंब किंवा आर्थिक अडथळ्याचे प्रतीक मानले जाते. सर्व घड्याळांचे तोंड उत्तर किंवा ईशान्येकडे असावे. नंबर 7, घराच्या किचन ओट्याच्या खाली सिंकखाली खडे मीठ एका बाउलमध्ये नक्की ठेवावे. याने घरातील नकारात्मक ऊर्जा कमी होते. नंबर 8, उत्तम आरोग्यासाठी उत्तर दिशेला पाय करून झोपावे, म्हणजे आर्थिक, मानसिक आणि शारीरिक प्रगती चांगली होते. नंबर 9, शक्य असल्यास दरवाजाला उंबरा आवश्यक बनवावा, त्यामुळे घरातील कचरा येत नाही. कचऱ्यामुळे वास्तुदोष वाढतात. नंबर 10, घराच्या जवळपास वाळून गेलेले झाड असल्यास ते लगेच काढून टाकावे, यामुळे वास्तुदोष वाढतात. नंबर 11, घराच्या उत्तर पूर्व कोपऱ्यात कधीही कचरा गोळा होऊ देऊ नका. कोणत्याही जड मशनी ठेवू नका, यामुळे तुमच्या घरात वास्तुदोष निर्माण होतो. नंबर 12, आपल्या वंशाच्या प्रगतीसाठी मुख्य दरवाजावर दोन्ही बाजूनी अशोकाचे झाड लावावे, यामुळे तुमच्या घरातील वास्तुदोष दूर होतात. नकारात्मक ऊर्जा कधीही घरात प्रवेश करत नाही. नंबर 13, घरामध्ये शौचालय बांधण्यासाठी दक्षिण पश्चिम ही सर्वात योग्य दिशा मानली जाते. परंतु जर तुम्हाला घराच्या पूर्वेला शौचालय बांधायचे असेल आणि कोणताही पर्याय उरला नसेल तर तुम्ही टॉयलेट सीट अशा प्रकारे लावा की त्यावर बसता तुम्ही पश्चिम किंवा दक्षिणेकडे तोंड करून बसू शकता. यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जेची जागा सकारात्मक ऊर्जेने घेतली जाईल आणि तुमची सर्व मनोकामना पूर्ण होऊ लागतील. नंबर 14, वास्तुशास्त्रानुसार दररोज तुम्ही घरातील पाणी वाया गेलं तुमच्या आर्थिक स्थितीवर परिणाम होतो. अशा परिस्थितीत तुम्ही घराच्या टाकी, नळ किंवा पाईपमधून नेहमी पाणी गळत असेल त्या ठिकाणी नीट करणे उत्तम. पाणी गळती होत असल्यास लक्ष्मी माता तिथे प्रसन्न राहत नाही. नंबर 15. घरात अनेकदा कचरा करताना मोठ्या पलंगाकडे दुर्लक्ष होतं. अशा परिस्थितीत पलंगाखालून झाडून काढावा. त्यामुळे घरातील प्रसन्नता येते. रात्री झोपही उत्तम लागते. नंबर 16. वास्तुशास्त्रानुसार झाडू, शूज, चप्पल इत्यादी पलंगाखाली ठेवू नये. धनहानी होते. नंबर 17. वास्तुशास्त्रानुसार घरात निरुपयोगी औषधे ठेवू नये. असे मानले जाते की घरात अशा प्रकारची औषधे ठेवल्याने आजार वाढतात. म्हणूनच निरुपयोगी औषधे घराबाहेर फेकावी. नंबर 18. तुटलेल्या वस्तू. घरात तुटकी भांडी, तुटलेलं इलेक्ट्रॉनिक सामान, तुटलेलं कपाट, पलंग, घड्याळ असं सामान घरात ठेवू नये. नकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि व्यक्तीला मानसिक त्रास होतो. नंबर 19. बुडत्या जहाजाचे फोटो फ्रेम, महाभारताच्या युद्धातील चित्र, नटराजाची मूर्ती, ताजमहाल चित्र घरात लावू नये. नकारात्मकता वाढते आणि मनावर वाईट परिणाम होतो. नंबर 20. जुन्या आणि फाटलेल्या कपड्यांचं गाठोडं. अनेकदा कपाटाखाली घरातल्या कोणत्या तरी कोपऱ्यात जुन्या फाटलेल्या कपड्यांचं गाठोडं ठेवलेलं असतं. यामुळे वाईट गोष्टी घडतात. फाटक्या चादरी, कपडे इत्यादीमुळे घरात नकारात्मक ऊर्जा निर्माण होते. कपडे दान केले पाहिजेत. नंबर 21. अनेक लोक घरात भंगार जमा करून ठेवतात. जुन्या फाटलेल्या चपला वगैरे घरात ठेवू नका. यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा आकर्षित होते. नंबर 22. तुटलेल्या मूर्ती किंवा देवाचे फोटो. देवी देवतांच्या तुटलेल्या मूर्ती ठेवल्याने आर्थिक स्थिती खालावते, घरावर विघ्न येतात. त्यामुळे असे फोटो नदी, तलावात विसर्जित केले पाहिजेत. नंबर 23. घरात कोळ्याचं जाळं असलं ते त्वरित काढून टाका. त्यामुळे जीवनात वाईट गोष्टी घडू लागतात. नंबर 24. जर तुमच्या कोणत्याही कप किंवा प्लेटमध्ये क्रॅक असेल तर त्याचा वापर करू नका. असे करणे अशुभ मानले जाते. तुटलेल्या ताटात अन्न खाल्ल्याने जीवनात संकटे आणि अपयश येऊ लागतात. भांड्यामध्ये स्वयंपाक केलेला तुमच्या आरोग्यावर आर्थिक परिणाम होतो. 25. तिजोरी किंवा पर्स कधीही रिकामी ठेवू नये. नेहमी लक्षात ठेवावे की थोडे तरी पैसे यामध्ये ठेवावेत. रिकाम्या तिजोरी किंवा पर्समुळे गरिबी येते. म्हणूनच तिजोरी, पर्समध्ये काही पैसे असलेच पाहिजेत. हे सर्व एकाच वेळी रिकामे ठेवू नका. यासोबत तिजोरीत गाई, गोमती चक्र, शंखही ठेवू शकता. त्यामुळे तुमच्या समृद्धीत आणखी भर पडते. नंबर 26. काही लोकांची जुनी वर्तमानपत्रे गोळा करण्याची सवय असते. ती घरात साठत जातात. वास्तूमध्ये हे करणे फार चुकीचे मानले जाते. जुन्या वर्तमानपत्रामुळे धूळ आणि माती जमा होते. तिथे कीटकांची उत्पत्ती भीती निर्माण होते. अशामुळे घरात नकारात्मक ऊर्जा होते. कुटुंबात मतभेद होतात. प्रगतीस बाधा येते. त्यामुळे वेळोवेळी त्याची स्वच्छता ठेवा.